शॉर्टकट मारू गेलो आणि यो एकदम खडतर प्रवास गावलो. मित्रांनो, पाण्यात बसून सांगते गायत्री बसणार नाही आहे बघा. चल चल ना.
कॉटन गाऊन डेढ़ सौ रुपये, कॉटन गाऊन डेढ़ सौ रुपये, कॉटन गाऊन डेढ़ सौ रुपये. आजचा दिवस लय भारी.
मित्रांनो, यात्रा मस्तपैकी फिरून झाली. फिरून झाल्यानंतर आता परत भूक लागल्यामुळे ना काही कोंड्यांचा ना लक्ष्मी लंच होम आणि या ठिकाणी आता जेव केलो. मित्रांनो, देवस्थानला आपण ना वेळोवेळी सहकार्य करतो, पण आता युट्यूबरचा सत्कार केला आणि त्याच्यात माझं नावही घेतलं नाही, तर चला <laughs> मी आता व्हिडिओ कॅमेरा चालू आहे माझा, त्याच्यामुळे काय बोलतोस माका बघूच.
छान वाटतं. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर lifekokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, दक्षिण कोकणची काशी म्हणून जगभरात ख्याती असलेला श्री क्षेत्र कुणकेश्वराचा यात्रा उत्सव चालू आहे आणि तुम्ही यापूर्वीच्या व्हिडिओंका चांगलो प्रतिसाद दिलास, म्हणजे यात्रेची पूर्वतयारी, नंतर या कुणकेश्वराची पहिली महापूजा कशी होता आणि त्यानंतर मग देवस्वाऱ्यांचं आगमन, हे सगळे व्हिडिओ तुम्ही चांगल्या पद्धतीने बघितला असता. मित्रांनो, आज आपण मंदिर बघणार नाही किंवा देवस्वारे बघणार नाही, आज आपण यात्रा फिरण्यासाठी जाणार आहोत. खास म्हणजे यात्रेमध्ये दुकानं खायची आहेत, यात्रेमध्ये धमाल मस्ती, दुकानं म्हटली तर धमाल मस्ती येतलीच. आणि काय माझ्यासोबत आज बाकी इतर मंडळी कोण नाही, गायत्री आणि श्री. यश आधी गेलेलो हा, तो भेटलो तर आपल्या ठीक, नाहीतर मग आम्ही तिघाच जण ही यात्रा मस्तपैकी फिरणार आणि आमच्यासोबत तुम्ही असतालाच. तर मित्रांनो चला यात्रा फिरूक जाऊया, मजा मस्ती करूया आणि एक आनंद घेऊया. यात्रा फिरण्याचा जो आनंद असतो ना तो काय वेगळाच असतो, परंतु माका यात्रा फिरताना कष्ट घेऊक लागतात आणि कष्ट घेऊक का लागतात तर हे बघा, ह्यो माझ्यासोबत असता आणि त्याच्यामुळे ही यात्रा आमची अवघड होता. तर असू दे मित्रांनो, काय करणार, श्री यात्रा फिरवसाठी आमका जावकच लागणार. तर चला मित्रांनो, तो सांगतो चला आपण जाऊया. तर मित्रांनो बघा त्याचा आनंद काय असतो ना तो काय औरच असतो. तर मित्रांनो, जर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर चला आपण यात्रा फिरण्यासाठी कुणकेश्वरात जाऊया.
गाडी हे पार्किंग केलंय, पार्किंग केल्यावर ह्या मंदिराचा जो दृश्य दिसता ना, आहा क्या भारी वाटतं ना लाइटिंग केल्यानंतर. हा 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 दोन मिनिटं थांबवतोय मित्रांनो, मस्तपैकी मंदिर बघून घ्या. लाईटीमध्ये मंदिर दिसतं ना तर भयानक दिसतं, छान वाटतं.
चला मित्रांनो, गाडी तर पार्किंग केलं, मंदिराची लाइटिंग देखील बघितलं. तर आता आपण यात्रा फिरूक सुरुवात करूया. ह्या वरच्या रस्त्याने आम्ही येलो आणि आता आपण खाली जातोय. बघा मंग्याचा मित्र बघा, बघा सगळी गँग हा. तर आता हसून आपण खाली जातलो. आतमध्ये साधारण मंदिर परिसरात गर्दी किती आहे तुमका मी दाखवतोय, परंतु काय आतमध्ये आपण जाणार नाही. हे बघा गायत्री आहे श्री घेऊन थांबला, मी गाडी पार्किंग केलं, गायत्री आहे श्री घेऊन थांबलेला. तर आता मुख्य प्रवेशद्वारावर येईल आणि या ठिकाणाहून तुमका मी दाखवतोय जरा आतलो परिसर, आतमधली गर्दी किती असता. तर ह्यो आपल्या घासून फिराक जावचा, पण तुमका आतली मी गर्दी थोडी दाखवतोय, गर्दी किती प्रमाणात आहे. हे बघा मित्रांनो, ही कुणकेश्वर यात्रेची गर्दी आतमध्ये. अजून बरेच रांगा आहेत या ठिकाणी. ह्यो परिसर असो बघा, भक्तांनी सगळं फुलान गेलेला मस्तपैकी सगळं. तर आता आपण आतमध्ये काय जाऊया नको, आता आपण बाहेर जाऊया आणि यात्रा फिरूया. बघा मित्रांनो, चला यात्रा फिरूया मस्तपैकी. आता तुमका गर्दी दाखवत आहे यात्रेमधली धमाल मस्त. हे बघा या ठिकाणावर दर्शन रांग चालू होता. तर आता थोडी आतमध्ये गर्दी कमी झाल्यामुळे काय थंयसून त्या मेन गेटनीच सोडतात. तर आता आपण हसून यात्रा फिरून जाऊया. आता या मुख्य प्रवेशद्वाराकडे येलो आणि सध्या रामलीलाची सध्या मोठी क्रेज हा. आणि आकडे इल्यानंतर ना हे बघा मस्त या प्रवेशद्वार दिसतं, छान वाटतं एकंदरीत. प्रवेशद्वारातून काय आपण आतमध्ये जाणार नाही, परंतु यात्रा फिरण्यासाठी ही तुडुंब अशी गर्दी. आपण ज्या गल्लीमध्ये तवा, कोयते, भिडा, कुदार अशी विविध गोष्टी आहेत त्या गल्लीमध्ये येलो. ही बघा ही सगळी ती गल्ली हा. आणि समोर मस्तपैकी आता या सगळा फेरफटका मारतो बघूया. हे बघा हे सगळी ना आपण आता कोयती कुऱ्हाड सगळा बघितलं, त्याच्याच पुढे इल्यानंतर ही इळये गावातील कलिंगडा असत आणि या गावातील कलिंगडा ही कलिंगड गल्ली म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी सगळी कलिंगडाच आहेत तुमका बऱ्याच. तर ही बघा सगळी ही कलिंगडा. ए कसा रे कलिंगड ह्या खयची जाता ही?
जात कायची हा माहित नाही. अरे काय रे एकदम ना. हे बघा मित्रांनो, हे धंदो करतात पण एका एका ज्याची जात कायची आहे माहित नाही. ते आपले इळिये गावातलेच, इळिये गावातलेच ना तुम्ही? तर मित्रांनो ही गल्ली के- ह्याची गल्ली म्हणून ओळखली आता कलिंगडची. तर आता मित्रांनो बघूया पुढे पुढे फिरूया. तो शॉर्टकट मारू गेलो आणि यो एकदम खडतर प्रवास गावलो. गडवो कोणतं तरी पेचले नाही हा, याच्यानं आता आम्ही शॉर्टकट काढलं बघा. म्हणजे कलिंगडाच्या मळ्यातून अकडे येलो आणि अकडे आता ना लहान मुलांची सगळी खेळणी आहेत. पाण्यात बसून सांगते गायत्री बसणार नाही आहे बघा. चल चला बघ आता मौत का कुवा बघ्या. तर मित्रांनो पाण्यात नको म्हणता, मौत का कुवा बघ्या. तर चला मित्रांनो मौत का कुवा बघायला. तिकीट काढलं वर जात.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या करे.
आज ना मौत का कुवा बघू गेलो. आता थोड्या वेळान शो चालू होत आणि तो बघण्याचा जो थरार असतो ना तो भयानक भयानक असता. तर आता थोड्या वेळान चालू आहेत आणि तुमका तोपर्यंत ना वरून जो नजारा दाखवत आहे, वरून जो नजारा दिसतो ना एकदम भारी. हा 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 क्या बात आहे.
नजारो लय भारी वाटतं ना, मस्त. मौत का कुवा बघूसाठी इलो. पर हेड साठ रुपये तिकीट हा. आणि आता थोडा गाडीचं काम हा आणि त्याच्यानंतर मग आपल्या आता ह्यो मौतचं कुवा बघू भेटणार हा. आणि सगळी मंडळी तिकीट काढून वर इलेली हा. ती बघा, ती आजी पण एक इलेली आहे खास त्या बघूसाठी, कारण ह्यो खेळ ना एकदम जीवावर बेतून कार्यक्रम ह्यो असा खेळ तो बघूक मिळणार. तर चला मित्रांनो, मौत का कुवा बघूया. तर मित्रांनो गेम स्टार्ट. हात बघ, हात बघ त्याचा. तर मित्रांनो फायनली मौत का कुवा खतम हो गया. आणि खरोखर मित्रांनो अंगावर एक थरार उभं राहणार असो क्षण होतो. काय बाईक चालवता तर तुमका हे थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न होतो. छान वाटलं एकंदरीत. तर चला मित्रांनो, आपला शो खत्म हो गया, तो अभी अभी नीचे जाएंगे आपण.
या ठिकाणी बरंच मोठं सेल हा, तर म्हटलं आपण जाऊया आणि बघूया आतमध्ये काय काय आता. चला बघितलं कसे आहेत ते टोपीचे रेट आपण विचार. कसा आहे रेट रे? रेट काय? सब एकशे वीस. तर मित्रांनो हे सगळे एकशे वीस रुपये आहेत, सगळे एकशे वीस. हे शंभर रुपये. हे बघा गायत्री टोपी घालता शंभर रुपये फक्त.
कॉटन गाऊन डेढ़ सौ रुपये, कॉटन गाऊन डेढ़ सौ रुपये, कॉटन गाऊन डेढ़ सौ रुपये. आजचा दिवस लय भारी, कुणकेश्वर जगात भारी, कुणकेश्वर जगात भारी, कुणकेश्वर जगात भारी, कुणकेश्वर जगात भारी.
परत परत
आजचा दिवस लय भारी.
तर मित्रांनो जत्रा म्हटली की मालवणी खाजा येईलाच आणि या खाजा बघताना जी मजा असताना आणि खावची जी मजा असता, पण बनवताना बरेच कष्ट असतात. हे आपले गाठी असतात आणि त्यानंतर मग हे गुळाचा पाक हा, आणि तो असो हलवूक लागतात. त्यानंतर मग चविष्ट असा खाजा तयार होता. या ठिकाणी सगळे चादरीच आहेत, यांच्याकडे आपण विचारूया. हा
सोलापुरी चादरी, मयूर गालीचा, कार्पेट.
हा हा सोलापूर चादर कशी रे?
हा, सोलापुरी चादर पाचशेला दोन आहे.
किती फूट आहे?
सहा बाय सात.
सहा बाय सात.
सात.
आणि बाकीच्या?
बाकी गालीच्या बाराशे रुपयाला मयूरच्या काश्मीरी गालीचे.
हा हा.
हा,
तर मित्रांनो हे बघा सोलापूर चादर पाचशेला दोन आणि मग काश्मीरी गादी बाराशे रुपये सांगतात.
काश्मीरी गालीच्या.
तर या ठिकाणी सगळा दिसता असा ना ब्रिज आहे आणि या ब्रिजवर सगळी ना अशी छोटी छोटी दुकानं लागल्यामुळे ना एवढी गर्दी झाली आहे ना काय विचारता सोय नाही. म्हणजे काय लोकांका चलाक पण जागा नाही, असे दुकानं लावल्यामुळे ना भरपूर गर्दी झाली. आता या याकडे ना पोलीस प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे.
हो, आज अमावास्या असल्यामुळे ना समुद्रात देखील उधाण इला आणि खाली ते सगळी दुकानं आहेत ना, सगळ्या दुकानामध्ये पाणी गेला. त्याच्यामुळे आपण काय खाली आता जाणार नाही, कारण मी पण शूज घातलेत, गायत्री पण शूज आहेत, सगळा भिजन खराब होते, त्याच्यामुळे आपण काय खाली जात नाही. हयसूनच तुमका समुद्र किनारा दाखवतोय, कारण अमावास्येचं आज उधाण भरपूर इलेला, सगळा पाणी बघा आतमध्ये आता दिसतं की नाही. जे देवस्वारे येतात म्हणजे आता टोटल एकूण सहा देवस्वारे येलेत आणि त्यांच्याबरोबर जी ही रयत असतात म्हणजे सकाळी देवस्वारे जे समुद्र स्नानासाठी जातात त्यावेळी ही सगळी रयत ही त्यांच्याबरोबर समुद्र स्नानासाठी जातात. त्याच्यामुळे काहीतरी आपला दिवस काढावं म्हणून ही सगळी मंडळी या ठिकाणी बसली आहेत. सकाळी देवस्वारीक जेव्हा देव जातील समुद्र स्नानाक तेव्हा ही सगळी मंडळी त्यांच्यावर जातली. तर आता खाली काय तुमका आता मी दाखवलंय, सगळा पाणी भरलेला, त्याच्यामुळे काय जाता येत नाही. तर चला मित्रांनो, एकंदरीत जत्रा फिरून येलो, थोडाफार आता बघूया काहीतरी खाऊ बघूया. तर यशची वाट बघतो आम्ही. मित्रांनो यात्रा मस्तपैकी फिरून झाली. फिरून झाल्यानंतर आता परत भूक लागल्यामुळे ना काही कोंड्यांचा ना लक्ष्मी लंच होम आणि या ठिकाणी आता जेव केलो. छान हॉटेल आहे, या ठिकाणी गेला तर तुमका ना अनलिमिटेड जेवण मिळतं भरपूर. तर आता आपण जेवूया. जेवण इला मस्तपैकी शाकाहारीच भेटा, कारण आज आकडे महाशिवरात्र असल्यामुळे काय वेगळा मिळणार नाही. सफेद वाटाण्याची भाजी आहे, काळी वाटाण्याची भाजी आहे, कढी आहे, सोलकढी, पापड, भात, लोणचा, कांदो आणि डोडी डाळ. तर आता मित्रांनो आम्ही जेवण घेतो. गायत्रीन पण आकडे मागवलं शाकाहारी. तर आता हे दोघं जेवतील आणि आम्ही पण मी जेवण घेतो, तुम्ही देखील जेव केव्हा. मित्रांनो फायनली यात्रा फिरून झाली, छान वाटलं एकंदरीत यात्रा फिरताना. पण यावेळा काय झालं, उद्या ग-, रविवार असल्यामुळे आज एवढी गर्दी आणि उद्या परत अ, अमावास्या म्हणजे देव अ, सकाळी समुद्र स्नानासाठी जाय, त्याच्यामुळे आता एवढी रात्री एवढी गर्दी होती ना भयंकर, चालूक पण देखील जागा नाही. अशा पद्धतीने ही जत्रा तुमका मी फिरवलंय. समुद्रावर तर काय जाऊक भेटला नाही, कारण अमावास्या असल्यामुळे उधाणाचा पाणी या पूर्ण वाळूवर येलेला आणि सगळ्या दुकानामध्ये पाणी जात. त्याच्यामुळे म्हटलं मी शूज घातल्यामुळे गायत्री पण बोलला मी काय शूज भिजवणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं वाळूवर मग जाण्याचा काय विषय इलो नाही. हकडे फिरलो तर हकडे भयंकर गर्दी, त्याच्यामुळे मस्तपैकी कोंडे भाऊंकडे जेवलो. कोंडे भाऊंचं दुकान ह्या, अ, मुख्य गेट आहे त्याच्या बाजूला, आणि कधी इलात कुणकेश्वरात तर नक्की त्या ठिकाणी जेवण बघा एकदा, तुमका नक्कीच ती जिभेवरची चव ही जावची नाही आणि अनलिमिटेड जेवण त्यांच्याकडे मिळतं. तर एकंदरीत हो, अ, दोन तीन व्हिडिओ झाले, म्हणजे सर्वप्रथम आपण पूर्व तयारी दाखवलो, त्यानंतर मग मानाची पूजा कशी असतात, देव स्वारे कसे असतात, हे सगळे तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळाले. मित्रांनो तिन्ही व्हिडिओंका चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला असता. आता मित्रांनो आपण घरात जाण्याची वेळ दिल्यात, वाजल्यात दीड, तर आता म्हटलं जाऊन मस्तपैकी आराम करूया आणि नंतर म्हटलं म्हणून आता व्हिडिओचं एंड करता. मित्रांनो एकंदरीत हे व्हिडिओ कसं वाटलो हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबूक देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतलय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घेवा.